नाहीतर झाडे लावा झाडे जगवा हा शासनाचा जो उद्देश आहे तो फक्त कागदावर राहील साहेब. आपल्या माध्यमातून नगरपालिकेला सूचना देऊ शकतो की नुसतं झाडे लावून झाडे लावा झाडे जगवा, शासनाच्या पैशाची उधळपट्टी न करता प्रत्यक्षात ते झाडं नगरपालिकेने जगून दाखवावी.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत इथे वर्ल्ड स्कूल आहे पाचोऱ्या, पाचोऱ्यामध्ये वर्ल्ड स्कूलच्या इकडे गिरड रस्ता आहे. त्या गिरड रस्त्याला ओपन प्लेस आहेत, दहा ते पंधरा असं ओपन प्लेस आहेत. त्या ठिकाणी झाडे लावा आणि झाडे जगवा या पद्धतीने इथं नगरपालिकेनं पुरं ह्या ठिकाणी झाडे लावलेले आहेत. झाडं लावणं सोपं आहे, पण त्याला जगवणं जरा जगवता नाही आलं तर झाडं सुद्धा लावायची त्यांना गरज नाहीये. म्हणजे हा पैसा जनतेचा आहे, त्यांचा घरचा नाहीये. जर झाडे लावले असतील तर त्यांना जगवलं पाहिजे. आता तुम्हाला दाखवतो मी, इकडे या, तुम्हाला झाड कसे म्हणजे ते, ते पाणी त्यांना टाकायला पाहिजे का नाही, एक, एक मिनिट इकडे दाखवून द्या त्यांना. हे पहा, आता हे झाड आहे, हे पहा, ह्याला, ह्याला दाखवून द्या. हा पुरं झाड, हम्म? या ठिकाणी त्यांनी झाड लावलेलं आहे, पण त्या, त्या ठिकाणी पाणी नाहीये, त्या ठिकाणी त्यांचा देखभाल नाहीये. म्हणजे हे पुरेपूर जनतेचा पैसा, म्हणजे त्यांना काही त्यांचा घरचा पैसा नाहीये. आपण एवढ्यासाठी दाखवतोय की तुम्हाला जर हे झाडं जगवता येत नसतील तर झाडं लावू नका. या इकडे पु-, पुढे दाखवून द्या त्यांना, झाड इकडे दाखवून देऊ आपण या ठिकाणी. हे बघा, इथे तुम्ही झाड बघू शकता. आता ह्या ठिकाणी पाणी थांबण्यासाठी इथं पाण्यासाठी इथं आळं केलं पाहिजे, इथं खड्डा, खड्डा केला पाहिजे पाणी थांबण्यासाठी. हा तर तरी आणि म्हणजे बघा ना, पाणी कसं का थांबेल, तो थांबणार, पाणी थांबणार नाहीये तर हे झाड जगणार नाहीये. गव्हर्नमेंट, शासन, नगरपालिका खर्च करते, पण त्या खर्चेचा उपयोग जो बी असेल, ठेकेदार असेल, कोणीही काम घेतलं असेल, हा झाड जगवले पाहिजे. झाडं लावणे आणि बिलं काढणं हे महत्वाचं नाहीये. खरोखर झाड आपण जगवलं पाहिजे, आपण तर झाडं जगवले पाहिजे. इकडे पुढे दाखवून द्या झाड त्यांचं, हे पाय पुढे हे दोन, आता हे झाड बघा इकडे, हे पुरं झाड ज हे पाय सगळे हे झाड पुरे पाणी म्हणजे पाणी नसल्यामुळं, पाण्याच्या कमतरतेमुळं आणि त्यांच्या दुर्लक्षतेमुळे. एवढंच नाहीये, आता हा पण दाखवा, हे पाय, हे पण, हे, हे, हे पण झाड दाखवा, हे पाय, हे झाड, हे लिंबाचं झाड आहे, पुरेपूर जळतायत, जळून झालेलं आहे. आणि काय म्हणजे खरोखरच हा म्हणजे फक्त झाडे लावायचे, पूर्ण बिलच काढायचं, फक्त याचे धंदे आहेत. म्हणून आपणाला इथपर्यंत का आलोय की हे झाडे जगले पाहिजे आणि त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तर कमीत कमी जो बी ठेका घेतला असेल, झाडे जगवा, झाडे लावा. जर झाडे जगवायचं असेल तर तुम्हाला इथं लक्ष द्यावं लागेल. विनाकारण झाडे लावायचे, वन विभागामधून झाडे खरेदी करायचे झाडे लावायचं आणि इथं झाडे लावल्यानंतर बिलं काढून घ्यायचं, त्याच्यानंतर झाडाकडे लक्ष द्यायचं नाही, पुरं वाळताय तुम्ही बघू शकता. आता हे झाड लावलेलं आहे, आता ह्या ठिकाणी इथं झाड लावल्यानंतर ह्या ठिकाणी पाणी थांबण्यासाठी आळं केलं पाहिजे. इथं पाणी कसं काय थांबेल? पाणी थांबणार नाही तर हे झाड कसं काय जगेल? हे सुद्धा नगरपालिकेला विनंती आहे, जर झाडं लावून फक्त लोकांना दाखवू नका, झाडं जगवून दाखवायचं आहे. आपण नगरपालिकेला विचारणार आहे, तुम्ही किती झाडे लावलेले आहेत आणि किती जगवले आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारू, काय टेन्शन नाही त्यांना. या इकडे पुढे या, हे दाखवा आता, हे पुढचे झाड दाखवा, हे पुरेपूर हे सुद्धा हे झाड बघा पुरे वाळताय वाळताय ते. खरोखरच ते म्हणजे झाडं जगवायच्या मानसिकता आहे का त्यांची झाडं जगवण्याची? फक्त जनतेचा पैसा खर्च करण्याच्या पाठीमागे आहेत ते. हे दाखवा तुम्ही हे सगळं, हे सगळं या ठिकाणी, या या ठिकाणी. आता एवढंच नाही, हे दाखवा सगळं इकडे, हा पुरं झाडं जळायला तिथे इथे बी दाखवून द्या, पुरं इथून दाखवून द्या. आता प्रत्येक हे पण दाखवू शकता तुम्ही त्या ठिकाणी. हो, आता प्रश्न असा आहे, या ठिकाणी आपण आता ह्या ठिकाणी दहा ते पंधरा ओपन प्लेस आहेत अशी आता आजूबाजू या. मी फक्त तुम्हाला एका ओपन ओपन प्लेस मध्ये आलेलो आहे, फक्त दोन दाखवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी खरोखरच जो बी ठेका घेतला असेल, खरोखर त्यांना थोडंसं वाटलं पाहिजे की आपण झाडं लावलेत, आपण झाडं जगवलं पाहिजे, लोकांना दिखावा नाही करायचा आहे. तर कुठं ना कुठं नगरपालिकेला आणि आम्ही सीओना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा इथं लक्ष दिलं पाहिजे. इथलेच हे आजूबाजूवाले ओपन प्लेसच्या आजूबाजू रहिवासी आहेत तिथं. खरोखर आता हे नगरपालिकेचं आपण आता मी झाडं जेवढे मी आता व्हिडिओ दाखवला ते जळालेले आहेत, खरोखर हे झाडं नगरपालिकेला जगवत आहेत का?
अ, मी बळीराम पाटील नगर येथील रहिवासी असून माझ्या समोर हे जे नवीन डेव्हलपमेंट चालू आहे त्याच्यात हे लावलेले झाडं आहे. नगरपालिकेने केलेले काम हे चांगला उपक्रम आहे का झाडे जग लावले, पण झाडे लावल्यानंतर ते जगवणे हे सुद्धा एक अ, मोठं कार्य आहे. इथेही तोच प्रॉब्लेम आहे का पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी नसल्यामुळे तुम्ही जर हजार झाड लावले तर ते तुमचे हजार झाडपैकी शंभर झाड सुद्धा जगू शकत नाही. म्हणजे नऊशे नव्वद झाड तुमचे मरणार आहे पाण्याअभावी, देखरेखीअभावी. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नगरपालिकाला विनंती करतो की आपण झाड लावले हे चांगला उपक्रम आहे, पण त्याला जगवा.
खरोखरच आहे, झाडं लावलेले आहेत, झाडं लावणं सोपं आहे पण जगवणं अवघड आहे. जर आपण जगवू शकत नसेल, त्याची देखभाल जर आपण करू शकत नसेल तर झाडे लावायचा आपल्याला अधिकार नाहीये, आणि जर लावला तर ते झाडं जगलं पाहिजे. खरोखरच आता हे तुम्ही जेवढं आता ही परिस्थिती बघितलं, झाडे लावलेले आहेत, खरंच ह्या नगरपालिकेचं इथं लक्ष आहे का?
तर.
नगरपालिकेचं तर लक्ष देणं गरजेचं आहे सर, कारण हा पर्यावरणाचा अ, भाग आहे.
हम्म. हम्म.
झाडं लावणं फार म चांगली गोष्ट आहे ती नगरपालिकेने केलेली, पण त्याला जगवणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे जे काही कोणी ठेकेदार असतील, काय असतील, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
बरं.
आणि झाडा झाडांना प्रॉपर ते आडे वगैरे पाणी थांबायला पाहिजे तिथं, तर ते त्याचा तेव्हाच उपयोग होईल, नाही तर काही उपयोग नाही सर.
बरं. त्यांचे म्हणणं आहे की किंवा झाडे लावला तर लक्ष द्या आणि लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही बी इथं आजूबाजू राहतात, ही परिस्थिती तुम्ही सगळी बघितलेली आहात. हे खरोखरच अं, कितपत तुम्हाला असं ल- लक्ष दिलं पाहिजे नगरपालिकेने?
यावेळेस आम्ही इथं सर्व आमचा जो मित्र परिवार आहे, सर्व मित्र परिवार सकाळी मॉर्निंग वॉकला येत असतो. गिरणा पंपिंग रोडचा हा परिसर आहे. वर्ल्ड स्कूल पासून तर गिरड रोडकडे जाणारा रस्ता आहे. या रोडला लागून हा स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत डेव्हलप होत आहे हा प्रकल्प. एकूण दहा ते पंधरा ओपन स्पेस आहेत. त्या ओपन स्पेसमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा दिवसापूर्वी नगरपालिकेने वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, परंतु वृक्षारोपण नुसतं झाडे लावून जाणं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, रेग्युलरपणे पाणी देणं नाही किंवा वृक्षारोपण करण्यासाठी जी स्वच्छता लागते, या ओपन स्पेसमध्ये तुम्ही बघितलंच असेल की प्रत्येक ओपन स्पेसमध्ये ज्या प्रकारे इथं जी तरुट्याचे झाडं आहेत, गव गवत आहे अजून जशीच्या तसं, पण अगोदर ही जागा स्वच्छ केली पाहिजे होती. त्याच्यानंतर काहीतरी खड्डे खोदले गेले पाहिजे होते की जे वृक्षारोपणासाठी योग्य असतील, पाणी मिळायला पाहिजे होतं, रोज टँकरची व्यवस्था केली पाहिजे होती. या ओपन स्पेसला कुठेही गेट नाहीये, हे गेट बंद केलं पाहिजे होतं. इथं नेहमी काहीतरी ढोर मुख्य जनावर चरत असतात, शेळ्या मेंढ्या फिरत असतात. तर वृक्षारोपण केलं नगरपालिकेने, परंतु याच्यावर नगरपालिकेचं कुठलंही लक्ष नाहीये. आम्ही रोज सकाळी ते सात आठ वाजता फिरायला येतो, त्यावेळेस आमच्या निदर्शनास असं आलं की या वृक्षारोपणा वृक्षारोपणा ज्या जेवढी झाडं लावलेली आहेत ते निम्मी झाडं हे जळून गेलेली आहेत फक्त आठ ते दहा दिवसात. पुढे येणारा जो पिरियड आहे, आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे काहीतरी झाडं तग धरू शकतील, परंतु उन्हाळा जसा जसा तीव्र होत जाईल, उन्हाळा येईल, मी सांगतो तुम्हाला इथं शून्य पॉईंट दोन टक्के सुद्धा इथं झाडं जगणार नाहीत. तर नगरपालिकेने याकडे तातडीने लक्ष द्यावं, काळजीपूर्वक लक्ष द्यावं. पंधरा ओपन स्पेस आहेत आमच्या इथं स्मार्ट सिटी प्रकल्पात. प्रत्येक ओपन स्पेस मध्ये दोनशे चारशे ते पाचशे झाडं लावलेली आहेत. आपण बघू शकतात सर्व ओपन स्पेस मध्ये जाऊन किती झाडं आहेत आणि किती झाडं जगलेली आहेत. नगरपालिकेच्या आपल्या माध्यमातून Aarogyadoot चॅनलच्या निदर्शनास आणून देऊ शकतो. नगरपालिकेने याची दखल घ्यावी, रोजचा पाणी देण्यासाठी टँकरची व्यवस्था करावी. इथं कोणीतरी एक केअरटेकर माणूस ठेवावा, खड्डे खोदावे आजूबाजूला झाडांच्या आणि वृक्षारोपण करताना त्यांनी एक दक्षता घ्यायला पाहिजे. नाहीतर झाडे लावा झाडे जगवा हा शासनाचा जो उद्देश आहे तो फक्त कागदावर राहील. साहेब, आपल्या माध्यमातून नगरपालिकेला सूचना देऊ शकतो की नुसतं झाडे लावून झाडे लावा झाडे जगवा, शासनाच्या पैशाची उधळपट्टी न करता प्रत्यक्षात ते झाडं नगरपालिकेने जगून दाखवावी ही आपल्या माध्यमातून नगरपालिकेस विनंती करतो आणि नगरपालिकेने या गोष्टीकडे लक्ष द्यावं ही विनंती करतो. आणि आपण आमच्या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या चॅनलने या गोष्टीची दखल घेतली त्याबद्दल आपला देखील धन्यवाद मानतो.
आता तुम्ही बघितलात, स्थानिक आहेत, ह्या स्थानिकाशी आपण चर्चा केली, त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत. खरोखरच त्यांचं असं म्हणणं आहे की हे झाडे जर लावलेले असतील तर ह्या ठिकाणी एक त्यांचा माणूस राहायला पाहिजे, देखभाल केलं पाहिजे. आणि खरोखर आता हे झाड आहे ना, त्यांचं म्हणणं असं आहे की हे झाड बी आहे ना, हे झाडाला इथं त्याने आळं केलं पाहिजे, खड्डा केला पाहिजे आणि या ठिकाणी पाणी थांबलं पाहिजे, तरच ते झाड जगेल. या ठिकाणी झाडे लावला चांगला उपक्रम आहे, पण झाडं जगवले पाहिजे या ठिकाणी. आणि हा पैसा आहे जनतेचाच आहे, जनतेचाच पैसा असल्यामुळे आणि कुठेतरी ते वाचला पाहिजे. तर परत आपल्यासोबत एक स्थानिक आहे तिथे, इथं त्यांच्याशी आपण संपर्क साधूया की तुम्ही इथं राहतात, की तुम्ही आता सगळी इथली परिस्थिती बघितलात, खरोखर इथं झाडं सगळे झाडं वाळलेले आहेत, त्यांना पाण्याचा कमतरता दिसते. हे खरोखरच तुम्हाला वाटतं का नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे इथे?
नगरपालिकाचं हे काम चांगलं प्रकरण त्यांनी राबवलेलं आहे, पण कारणास्तव त्यांनी जे आता हे झाडं लावले या झाडांना पाण्याची अत्यंत गरज आहे.
हम्म. हम्म.
त्यापेक्षा पण जळगाव जिल्ह्यामध्ये पहिला प्रकल्प आहे हा किशोरप्पा कार्य सम्राटांनी केलेला.
बरं बरं
बाकी मला नाही वाटत कुठे झालेला जळगाव जिल्ह्यामध्ये असा प्र- प्रकल्प.
बरं. नाही नाही, ते आप्पाच्या आमदारांच्या माध्यमातून हे सगळं काम सगळं चांगलं चालू आहे, स्मार्ट सिटीचं काम चांगलं चालू आहे. पण इथे जे तुम्ही बघताय झाडं वाळतायत, पाणी नाहीये या ठिकाणी, तर दुर्लक्ष झालं असं वाटत नाही का नगरपालिकेचं?
नाही, पाणी हा दुर्लक्ष त्यांचं झालेलं आहे नगरपालिकेचे. आठ दिवस झाले आम्ही त्यांना सांगितलंही होतं मगाशी.
हम्म.
त्या शिंदे जर का जयराम प- नाव होतं, जयराम नाव होतं त्याचं, त्याला बोललो आम्ही का इकडे येऊन तू बघ ते झाडं सुकताय बुवा.
हम्म. बरं
आणि झाडांना आता तर पाण्याची किती गरज आहे बघा तुम्ही.
बरं बरं
आणि झाडं जगलं म्हणजे आपण जगलो असं वाटायला लागलंय.
बरं
आला करोनामध्ये आपला ऑक्सिजन घ्यायला ऑक्सिजन घ्यायला पैसे द्यावे लागत होते, हे फुकटचं ऑक्सिजन घ्यायला आपल्याला काय अडचण आहे?
बरं बरं. तर यांचंही असं म्हणणं आहे की बा खरोखर इथे कुठे माणूस शासनाचा नगरपालिकेचं ठेवलं पाहिजे आणि इथं दररोज पाणी आणि इथं लक्ष दिलं पाहिजे. आणि खरोखरच जर नगरपालिकेला वाटत असेल ना, आपण एवढा खर्च करतोय, एवढा आपण खर्च करतोय तर त्या खर्चामध्ये त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि काम झालं पाहिजे. आणि मी सीओना विनंती करतो या आरोग्यदूतच्या माध्यमातून खरोखर त्यांनी कर्मचाऱ्याला किंवा कोणाला बोलून त्यांना सांगितलं पाहिजे की हे सगळे सगळे पुन्हा झाडं जगलं पाहिजे. याच्यानंतर आरोग्यदूत परत याच्यावर लक्ष म्हणजे परत येईल. खरोखरच इथं म्हणजे झाडं जगवण्यासाठी कोणता माणूस ठेवलेला आहे का नाहीये, आणि आपण जोपर्यंत झाडं जगवणार नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. परत लक्ष ठेवू आपण याच्यामध्ये. धन्यवाद.